नीरेच्या कालव्याचं पाणी पेटणार आहे. पुण्यामध्ये कालवा समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. Ajit Pawar या बैठकीत नेतृत्व करतायत. पंकजा मुंडे यांनी या बैठकीमध्ये ऑनलाईन हजेरी लावली. आमचे सहकारी रोहन कदम फोनद्वारा या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. रोहन, बैठकीचं ताजं अपडेट काय?
बैठकीचे ताजे अपडेट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सगळेच बडे जे नेते आहेत ते या सगळ्या बैठकीला हजर राहणार आहेत. मग यामध्ये सत्ताधारी पक्षातले असू देत किंवा विरोधक देखील असले तरी या सगळ्या ह्याच्यामध्ये सहभाग घेतात, कारण का आपापल्या जिल्ह्यातल्या आपापल्या मतदारसंघातला पाणी प्रश्न जो आहे तो या निमित्ताने सुटत असतो आणि त्यामुळेच पालकमंत्री पुण्याचे असलेले आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या बैठकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे.
जी ठीक आहे. आता मग माझा पुढचा प्रश्न पटकन ऐका.
राधाकृष्ण विखे पाटील.
आत्ता नीरेच्या पाण्याचा वाद काय आहे?